सांगतात, ए ए आतला आत आत्मशोध, ए अंतरीची ज्योती प्रकाशली दीप्ती मुळींची जे होती आच्छा दिली ते तिचा आनंद ब्रह्मांडी न माये उपमेशी काय देऊ सुखा. तुकोबारायांचा ए हा अभंग तुझ्या काळजामध्ये प्रज्वलित नाही करत झाला. इकडे बघ पोरी, ए एका मिनिटात सांगतो बघ, जास्त वेळ घेत नाही बघ, दोनच मिनिटात थांबतो बघ. पण ऐक पोरी, बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते? नालायक हरामखोरानो, तुम्हाला हे कधी कळालंच नाही आणि म्हणून सांगणं काळाची गरज आहे रे. टोन घ्यानो, नीट ऐकायचं रे. बघ, वीस वर्ष तुझा बाप तुला तळ हाताच्या फोडासारखा जपतो. एक दोन वर्ष नाही का, सहा महिन्याचं घरातलं मांजर गेलं तर हंबरडा फोडून रडतीस, माझं मांजर कुठं आहे, माझं मांजर कुठं आहे. आणि तुला तर वीस वर्ष जपलाय बघ, ए वीस वर्ष तुला तळ हाताच्या फोडासारखा जाय जपला बघ, तुला स्वतःच्या पायावर उभं केलं बघ. आणि पोरी, बापाची कुस्ती तेव्हा सुरू होते जेव्हा तुझं लग्न ठरतं. पोरी, ज्या क्षणाला तुझं लग्न ठरतं सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो. चांगला जावई मिळाला, चांगलं पाहुणं पाय मिळाला. पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप मात्र एकटा हंबरडा फोडून रडत असतो, कारण बापाला कळतं काही दिवसात माझं वीस वर्षाचं पाखरू भर्र करून उडून निघून जाणार आहे. तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आले तर तुझ्या आईला वरडतंय, गप गा, रडायचं नाही बाप. रोज रोज पोरगीचा चेहरा आता आपल्याला बघायला मिळणार नाही, अजिबात रडायचं नाही पोरगी समोर, तिला आनंदानं हसवतच पाठवायचं. पण पोरीनो, हे ऐक नालायक, बापाला जर रडायला आलं तर आंघोळीच्या निमित्तानं आंघोळीला जातंय ते बिचार, आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून रडतंय की ग, हंबरडा फोडून रडतंय. आणि आंघोळीवरून बाहेर आल्यावर तुझी आई म्हणते, अहो डोळं का लाल झालं? तेव्हा आईला म्हणतंय, अगं साबण गेला ग डोळ्यात, साबण गेला. हे पोरी, साबण नाही गेला, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा हंबरडा फोडून रडला पोरी. हे साडेबाराचं तांदूळ असतं बघ पोरी, ए साडेबाराचं तांदूळ असतं, नटून तटून तू उभी असतेस मग नवऱ्याजवळ. ए आनंदाला उधाण आलेलं असतं, वाजंत्री वाजवत असतात, मंगलाष्टका संपलेल्या असतात, प्रत्येक जण आशीर्वाद द्यायला तुला लग्नाच्या बाहुल्यावरती येत असतो, तू आशीर्वाद घेत असतेस, भेटवस्तू घेत असतेस, नवऱ्याच्या ओळखी प्रत्येकावर करून देत असतेस. आणि पोरी त्याच लग्न मंडपात जेवणाच्या पंक्ती उठत असतात आणि तिथं मात्र तुझा बाप, तिथं मात्र तुझा बाप आनंदानं हसत हसत फिरत असतो. त्याला माहित असतं दोन तासांना आता काय होणार आहे, तरी सुद्धा सगळ्यांना जेव घालत असतो. जेव्हा जेव्हा पोट भरून जेव्हा पोट भरून जेव्हा माझ्या लेकीचं लग्न आहे, पोट भरून जेव्हा, हे पोरानं दोन दोन लाडू घरला घेऊन जावा, जेव्हा रे जेव्हा, हे पोरे. बघता बघता तीन वाजतात, सगळा लग्न मंडप मोकळा होतो आणि नवऱ्याचा हात धरून जशी लग्नाच्या बाहुल्यावरून सासरी जाण्यासाठी तू खाली येतेस, हे त्या लग्न मंडपामध्ये पोरी तुझ्यासाठी पहिला हंबरडा तुझी आई फोडते बघ पोरी, तुझी आई फोडते. हे पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते. पोरी, वीस वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, आता आम्ही दोघं असं परक्यासारखं इथं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी, आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग पोरी, हे पोरी घरच्या भिंती मला खायला उठतील की ग.
ए, मम्मी मम्मी करत माझ्या मागं लागणार लेकरू आता मला दिसायचं नाही की ग. तुझी आई रडत असते, मावशी रडत असते, आजी रडत असते, मैत्रीण रडत असतात, लग्न मंडपातले उरले सुरलेले सगळे तुझ्या भावासहित सगळे रडत असतात. पण त्या लग्न मंडपात तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. पळत पळत तिथे येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय का रडताय? माझ्या पोरगीचं नवीन आयुष्य आहे, कोणी रडायचं नाही, चला तिला हसत हसत पाठवा. तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत तुम्हा दोघांना घेऊन जातो, गाडीचा दरवाजा उघडतो, गाडीमध्ये तुम्हा दोघांना टाकतो, दरवाजा बंद करतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी जा पोरी, चल जा जा चल जा, रडायचं नाही, चल जा. तुझी गाडी निघून जाते बघ पोरी. ए? तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे. लहानपणापासून मला माझ्या बापानं बंधनात ठेवलं ना, आज तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक. ए तुला अर्धाच सिनेमा माहिती आहे बाग, अर्धा सिनेमा तुला कधी कोणी दाखवला नाही, तू बघितला नाही, तेवढा सांगतो ना. एकाच मिनिटात मी इथं थांबतो बघ, इकडे बघ. ए जसा ए जशी तुझी गाडी लग्न मंडपातून निघून जाते त्या लग्न मंडपात तुझा बाप परत येतो बघ. लग्न मंडपवाल्याला अगोदर बोलवून घेतो, इकडे ये रे बाबा, तुझं किती पैसे हे आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील, हे किती तुझं पैसे. हे जेवणवाल्या, जेवण लय झाक बनवलं होतंस, बोट चाटत लोक गेले, दोन दोन लाडू घेऊन पोरं गेले, किती तुझं पैसे, ज्यादा ताट किती झाल्यात, हे तुझं पैसे आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. बस्तवाल्या तुझे कपडे अंगावर चढून माझं लेकरू काय झाक दिसत होतं बाबा, ही घे बाबा, ही घे तुझं पैसे. हे वाजंत्री ठरल्याप्रमाणे तुझं पैसे आणि एक हजार ज्यादा देतोय बाबा तुला. लय भारी वाजवत होतास माझी पोरगी जाताना. हे पोरीनो, संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. आणि संध्याकाळी नऊ वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरूण आणि उशी ओली करतो त्या देव माणसाचं नाव.